नवरात्रोत्सवात बाजारपेठेमध्ये मोकाट जनावरांचा हैदोस. इमाने इतबारे आपले कर्तव्य पार पडणारे संबंधित अधिकारी कुठे आहेत? कुणाच्याही मालकीची असो किंवा नसो, त्वरित या मोकाट जनावरांना पकडून गोशाळेत पाठवा. मोकाट जनावरांच्या मालकांवर कारवाई करून अशा मोकाट जनावरांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, अशी मागणी विजय पुकाळे, सचिव, नवी पेठ व्यापारी असोसिएशन सदस्य व सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय शांतता कमिटी सदस्य यांनी केली आहे.
सोलापूर शहराची प्रमुख बाजारपेठ नवी पेठेत गेल्या तीन चार दिवसापासून मोकाट जनावरांचा सुळसुळाट आहे. ही मोकाट जनावर कोणाच्या मालकीचे असतील नसतील, वास्तविक आता महानगरपालिकेने गुरेवाहक संबंधित अधिकाऱ्यांनी असे मोकाट जनावर पकडून गोशाळेत कायमस्वरूपी घालावे. मालकाचे असतील, मालकांना किती वेळा तुम्ही सांभाळून घेणार आहे, हा प्रश्न माझा पहिल्यांदा संबंधित अधिकाऱ्यांना आहे. तर महापालिका आयुक्त शांतता कमिटीच्या बैठकीत सांगतात की संबंधित अधिकारी त्या बैठकीत उपस्थित असतात, आम्ही कुठलीही उत्सव काळामध्ये काम आम्ही प्र प्रशासनाकडनं अर्धवट ठेवणार नाही. परंतु ज्यावेळेस आज समक्ष नवी पेठेत ह्या मोकाट जनावरचा गेल्या चार पाच दिवसापासून पाहता अनेक नागरिक ग्राहक आलेले भयभीत झालेले आहेत. पार स्ट्रीट भागामध्ये जैन चौक नवी पेठ या परिसरामध्ये या मोकाट जनावरांचा सुळसुळाट असून तर संबंधित अधिकाऱ्यांनी ताबडतोब या मोकाट जनावरांना पकडून गोशाळेत घालावे अशी मी या माध्यमातून मागणी करत आहे. मी नवी पेठ व्यापारी असोसिएशन सचिव पण आहे विजय पुकाळे आणि शांतता कमिटीचा सदस्य पण आहे.